बघू कोणत्या कोणत्या आणल्यात साड्या तर.
हाय युट्यूब फॅमिली, बघा आम्ही मकर संक्रांतीच्या साड्या खरेदी केल्यात. तुम्ही पण करा मकर संक्रांतीच्या साड्या खरेदी. आता वाजले बघा रात्रीचे आठ वाजले. आठ वाजता आम्ही घरी शॉपिंग करून आला. दोन्ही साड्या सेम सेमच घेतल्यात. चांगले आहे ना साड्याचा कलर? चांगला आहे का साड्याचा कलर?
हो, छान आहे, मला आवडतो.
हो ना, मस्त आहे का?
हो.
हम्म,
कपडा बघू दे कसा आहे तर, ह्याचा कपडा पण भारीतला आहे.
त्याचा कपडा पण चांगला आहे, याचा पण चांगला आहे.
हम्म.
हा, तर आता हे आमचे पोरं इकडं झोपी गेले. हे बघा, आमचे पोरं सगळे झोपी गेले.
का?
तर लय रडत राहते पोरं, असे झोपी जाते. तर बघा साड्या
चांगले आहेत, मस्त.
चांगल्या आहेत का?
हो, मला तर कलर लय आवडला साड्यांचा.
ही दोन्ही पण चांगल्याच आहेत त्या साड्या. उघडून नव्हती का दाखवलं?
मस्त कलर आहे. हा, बॉर्डर मोठी आहे का ग थोडीशी, का ठीक आहे?
उघडून नव्हतं. नाही, ठीक आहे. आता ह्याच्यामधले उद्याच्याला ब्लाऊज शिवायला टाक.
मस्त आहे. हो, टाकते आता संक्रांतीसाठी दिले पण पाहिजे, आता तोंडावरच आली संक्रांत तर पण आपण साड्यावर.
नाही तर तू शिव की घरी, येते की शिवायला तुला?
मी शिवला असतं पण मला पोरग शिवू देत नाही ना, त्याच्यानंतर मी शिवाय नाही गेले.
उद्यापासून शिव, मशीन तर आहे ना चालू.
नाही, मशीन चालू आहे पण ते नाही शिवू देत मला.
हा. हो का?
हो. एक मावशीची आहे की.
हा, ह्या दोन दोघीचे महाग लागले का ग?
नाही, साड्या आता लई महाग आहेत पण ठीक आहे, हेच आपल्याला संक्रांतीच्या दोन तीन दिवस आधी घेतली असती तर लई महाग दिली असती. आल्यात हिशोबामध्ये.
चांगले तर आहेतच की.
हो, चांगलं आहे.
जाऊ दे. पाणी आहे का प्यायला?
आहे की ते का.
काय बनवलं जेवायला?
वरण भात.
वरण भात.
वरण भात बनवलं बाई, मी काय बनवू?
हम्म?
वरण भात बनवले.
वरण भात बनवलास?
हो.
मग केव्हा जेवायचं आहे?
आता हिचे पप्पा आले की मग जेवा.
आणि पुन्हा मी जेवायला वाढायला.
वरण भात केला आहे. काय करू जेवायला वांदच आहे, काय करू आणि काय नाही.
तर चला जेवण करायला.
वरण भात भात
तर तुम्ही जेवण करायला चला. हे बघा आमच्या चपात्या ह्या. तुला नाही जेवायचं?
नाही की आता बाराच्या नंतर, बाराच्या वर टाइम झालाय ना.
हम्म.
आता पौष महिना निघालाय आता. अं, ह्याचे स रविवार धरायचे.
बर.
मग माझा आता रविवार सुरू झाला ना, मग कशाला जेवण करू मी. आता पूजा उद्या मांडते, पण कशी मांडायची माहितीच नाही, मी पहिल्यांदाच धरायले.
मांडा आता कशी तर. एवढं मग टोपलं ढीग आहे का?
हे धुतलेले कपडे एवढे घड्या घालायचे राहिलेत. पोरं काय करूच देत नाहीत का, मग मी तसेच ते टबमध्ये ठेवलेत.
हम्म.
हा, काय सांगावं आता. फॅन बघ नवीन सारखं दिसायलाय का नाही, पुसलाय तिच्या पप्पांनी काल.
हा.
लय घाण झाला होता. कपडे
डाळ भात छान झाला.
चांगलं झाले डाळ भात. मीठ आहे का त्याच्यामध्ये? मला वाटलं लय खरट होतंय काय की.
चांगला आहे.
बरं.
माठात पाणी टाकलंस का?
माठात पाणी नाही टाकलं कारण ना भाऊ तिथे गेला आणि त्याला माठाला धरून ओढलं तर माठच फुटला.
हा.
हो, मग माठात पाणीच नाही टाकलं. त्याच्यानं नाही टाकलं. काय तर मग तिथं वरी पाणी आहे बघ ते हांड्यामध्ये.
आत्ता धुवून दे.
हो, धु तिथं मोरीत.
तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीची अशी शॉपिंग करा.
ठेवून.
बघा कशी आवडली का साडी तुम्हाला? छान
हम्म.
चांगली आहे का साडी? कलर विलर मस्त दिसायला लागलाय ना?
मस्त, मला तर लय आवड.
महाग नाही लागली काय नाही, फक्त साडी दीड हजाराची आहे. चला झोपा मग तुम्हाला सगळ्यांना. Hi, bye bye, good night.